kahani नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची ही kahani. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा ही दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना ह्या निघून गेल्या. सर्वात धाकटी सून मात्र घरीच होती. तिच्या माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देवाला माहेरून मला न्यायला ये असं विनंती करू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यांना ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता तिच्या घरी आले. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस होता कुठे, कुठे लपून होता, आताच कसं काय आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनेही हाच माझा मामा आहे असे सांगितले. ब्राह्मणाने तिची परवानगी घेतली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कुणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन ही बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिलं वळवळ करू लागली. ती मुलगी भिवून गेली आणि हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटही भाजली गेली. नागिन रागावली. सर्व हकीकत आपल्या नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, हिला लवकरच सासरी पोचून येऊ. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती देऊन आपण मनुष्यदेह धारण करून नागदेवत्याने तिला तिच्या सासरी परत पाठवलं. नागाची पोरं ही मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटी कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा असं वाटलं आणि हिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं आपली पुष्कळ वेळ भावाची वाट बघितली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिलं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा पांडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातली सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात तसं पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाले तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची kahani 5 उत्तरे सफळ संपूर्ण.